जा बोल सरांशी.
हाय गाईस, आम्ही चाललो आज मालपा डोंगरी.
चालू आहे, चालू आहे. स्क्रीन से होते ते.
आम्ही चाललो आज मालपा डोंगरीला. हा बघा सागर बोंबले, हा बघा पप्पू जाधव, हा पण येतोय आमचा ह्याचा वक्रतुंड गोविंदा पथकाचा कोच. हा बघा ऋषी कोलंजी, हा आमचा सेक्रेटरी आहे पथकाचा.
ब्लिंक होतोय ना रे. अरे, खूप चार्जिंग जाते त्याच्यात. मी सेव बंद ठेवले, कारण काय हेल्मेट वरती ठेवल्यावर स्क्रीन पण गरम होऊन जाणार.
हाय तर बोल. हा ह्याचा आहे सगळं, आमचं काय नाही. बंद कर हिला.
हा.
काय काय फायदा आहे याचा? हे
कॉल देतो मध्ये.
व्हॉइस डिटेक्शन पण आहे.
नाही, तू टी शर्ट घालून या.
आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
संबळाच्या तालावर आईला खेळू द्या, संबळाच्या तालावर आईला खेळू द्या, आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या. आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, मला चरणावर लोळू द्या, आईला खेळू द्या, जरा चरणावर लोळू द्या, जरा चरणावर लोळू द्या. आदिमाया शक्ती तिची वाघावर छाया, आदिशक्ती माया तिची वाघावर छाया, आदिशक्ती माया तिची वाघावर स्वारी, वाघावर छाया आले आशीर्वाद द्या, वाघावर छाया आले आशीर्वाद द्या, छाया आले आशीर्वाद द्या, वाघावर छाया आले आशीर्वाद द्या. जनार्दन भाऊ माझा गोडगान गाई, जनार्दन भाऊ माझा गोडगान गाई, गोडगान गाई त्याला पावले अंबाबाई, गोडगान गाई त्याला पावले अंबाबाई, गोडगान गाई त्याला पावले अंबाबाई, गोडगान गाई त्याला पावले अंबाबाई.
हा बोलाई राज म्हणा. अशाप्रमाणे बरं का तुळजापूरच्या अंबाबाईला हाक मारल्यामुळं आई अंबाबाईने तुळजापूर नगरी सोडलेली आहे. तेव्हा भक्तासाठी आई अंबाबाई ताटकळ आलेली आहे. तेव्हा सगळ्याला आशीर्वाद देऊन काकण आरती झाली की गोंधळ आपल्या ठाणकावर निघून जाणार नाही. तेव्हा अंबाबाई भवानी माता बघा महाराष्ट्राचे कुळाचे कुलदैवत आहे आणि ह्या भक्तासाठी आई अंबाबाईनी तुळजापूर नगरी सोडलेली आहे. तेव्हा सांगायचं कोणाला? लक्ष्मी आईला सांगायचं, तू राग धरायचा नाही, कोल्हापूर नगरी सोडायची आणि लवकर असं निघून यायचं. तेव्हा आई लक्ष्मी कशी ती सांगायला पाहिजे का?
सांगायला पाहिजे.
बोला लक्ष्मी आईच्या नावानं. बाई तुझा ग पोत राहत जटा सोडे तो आवडीना. अग तुझा ग पोत राहत जटा सोडे तो आवडीना. अग दहिवडीत तुला ग लका बाई आई शेंदराचा मान. दहिवडीत हा दहिवडीत तुला ग लका बाई आई शेंदराचा मान.
दहिवडीत तुला ग लखाबाई आई शेंदराचा मान. दहिवडीत तुला ग लखाबाई आई शेंदराचा मान. दहिवडीत तुला ग लखाबाई आई शेंदराचा मान. दहिवडीत तुला ग लखाबाई आई शेंदराचा मान.
आई ग लखाबाई तुला भरीत हिरवा चुडा.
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 आईचं नाव घेता का ग बाया, जीव करतो या धडधडा. नका बाईचं नाव घेता का ग बाया, जीव करतो या धडधडा.
प्रकारे आम्ही बघायला आलेलो पण नाही भेटलंय. तर आता आम्ही परत आमच्या एरियामध्ये चाललो आहे श्यामनगरची राजमाता बघायला. अक्षय नाईक ड्रायव्हर, ऋषी कोलंजी.
ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हर
<laughs> हा बघा, हा बघा आपला Subodh, Subodh उर्फ भाई, उर्फ भाई.
Subhash Dilip
तर आता आम्ही जातोय. पप्पू जाधव त्याच्या मागे हे सगळे,
बस ना तेरे साथ कोण
हा हे सगळे टाइमपास मित्र मंडळ जे मागे उभे आहेत, काय कामाचे नाही.
शुभम. मग पाय पण तिकडे जाऊया ना.
चला आता आपला आपला सगळ्यात फास्ट ड्रायव्हर किरण रांगे चालवत किलोमीटर पर आवरच्या स्पीडने चालवणार आहे. आणि फुकटी गँग बघा इथे दिसते तुम्हाला, जे काय नाही फक्त टाइमपास करणार आहे.
चल
दगडी सायाच्या नावाने फक्त इथे दगड बघून येणार आहे.
चल.
चला आता आपली जर्नी चालू होते.
कोण कोण जातोय?
तर आता आपण जाऊया हळूहळू हळू. आणि जर बंद करायचं असेल तर कसं करणार? बंद का?
वरचं बटन क्लिक करायचं.
ओके. अशा प्रकारे आम्ही जातोय. हे बघा वा, हे टिपला मध्ये बघा फुल बम बम बोले, बम बम बोले, मस्ती में डोले. हा आपला एकदम फास्टेस्ट रायडर उर्फ किरण रांगडे चालवतो एकदम स्पीड होते, एकदम स्पीड बघा त्याची स्पीड 23'च्या स्पीडने जातो. इकडे कुत्रा पण दिसत नाही आम्हाला. बघा किती फास्टमध्ये जातोय, एवढा फास्ट आहे. पॉजचा सीन नाही ना, डायरेक्ट बंद होणार. हा मग हे तू हे कोण श्यामनगरच्या राजमातेला.
तू आता
कॅमेरा चालू आहे ना?
तर हा बघा कावेरी, कावेरी बारफुल बंद झालेला असून आतमध्ये माणसं आहेत असा वारा. आता आपली एंट्री होणार आहे सगळ्यात मोठी श्यामनगरची राजमाता. बघा तुम्ही बघताय गेट, तुम्ही गेट बघताय किती मोठा आहे मस्तपैकी. तर आतमध्ये पण तुम्हाला जायला <laughs> आतमध्ये पण तुम्हाला जायला भेटणार आहे.
दाखव दाखव गेट दाखव.
हा बघा एकदम आपला सुवर्ण झांगड झालेला आहे.
जाना पडेगा शमशान.
हा बघा, हा बघा
सुबतला समोर घेऊन जा, सुबतच्या समोर.
हा लक्ष
सुबोध, हा आपला बघा एक,
कॅमेरामध्ये
हा आपला
हा बघ, मगापासून फिरवून आणतोय.
अर्जित नरे.
अर्जित नरे.
पप्पू बाई तुम्ही बघा, ओ बाई
अरे लक्ष्मीचा दिवस खराब चालू झालाय, मगाचपासून 4-5 वेळा पडला.
चांगला डेकोरेशन केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला.
जाना पडेगा शमशान.
एकदम मस्त, खूप खर्च केलेला आहे.
हमारे महादेव, हमारे महादेव देख, महादेव को दिखा.
हा बघा एकदम मस्त.
लेके आने का ना, धुआं छोड़ के
हे आता त्याचं डेकोरेशन संपलेलं आहे. थोडा वेळ अगोदर आलो असतं ते पूर्ण निळं निळं बघायला भेटलं असतं. हा बघा खोपडी, हे खोपडी तुम्ही बघू शकतात. खोपडी खोपडी फुटलेली आहे, लोकांनी मारून टाकली आहे. अशा प्रकारे तुम्ही बघा, हा आपला सागर बोंबले, ह्याला सगळे आगमन असतील तिथे ह्याला बोलवतात, ह्याच्याशिवाय आगमन होत नाही. अशा प्रकारे आता आपण जातो आहे देवी बघायला. झूम बिम नको करू, झूम नको करू, आपण जाणार आहे पुढे, दिसेल आपल्याला. झूम झालेला आहे, परत बॅक झूम घे.
चालून ठेवणार ना मागे.
जा वन एक्स पुढे जा. खाली पडलेले आहेत ते फक्त उचलून त्या गोणी ठेव.